नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आजचा स्वामी संदेश आहे, स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भाग पाडत असते. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका नेहमी पाठीमागूनच मिळतात. आयुष्यात वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. नाती ही कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाहीत, कारण ती मरते एकतर तिरस्काराने, दुसरं दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरं गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरवल्यामुळे. नात्यांमध्ये विश्वास ठेवा व नाती प्रेमाने जपा. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. लक्षात असू द्या, चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट फक्त बडबड समजली जात असते. गाठ कशीही असली तरी सोडविता येते. प्रश्न फक्त आतल्या गाठीचा माणसं भेटल्यावर उभा राहत असतो. सुखी माणसांच्या मनात कायम दुःख गाठेल ही भीती. मग मला सांगा, जगामध्ये सुखी माणसं किती? परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. व्यक्त आणि अव्यक्त ह्यातील अंतर, पंचेंद्रियाच्या कक्षेतील आनंद आणि इंद्रियातील ह्यातलं अंतर शोधणं म्हणजे कलेचा जन्म, तो शोध घेणं हेच असतं. माऊली बोलतात, सुख हा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. लाख मोलाचा सल्ला आहे का, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. तर स्वामी भक्तांनो, असंच आपलं स्वामी माऊलींवरती आपला विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका.
माऊली बोलतात, प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्कीच असतं. सगळं काही संपलंय असं वाटतं तेव्हा एकच लक्षात ठेवायचं, आपण शिल्लक आहोत याचा अर्थ अजून बरंच काही बाकी आहे. प्रभाव दमदार असण्यापेक्षा स्वभाव दिलदार असावा. माऊली सांगतात, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या, मी उद्यापासून सुरुवात करेल. ही माझी चूक नाही, मी नाही करू शकत, तो ती नशीबवान आहे, मी खूप थकलोय, तुम्हाला बोलायला सोपं आहे, असे वाक्य आपण काढून टाकले पाहिजे. सल्ला हा नेहमी देण्यासाठी आणि घेण्यासाठी असतो, ऐकण्यासाठी असतो असं नाही. श्रीमंतीत आधाराने झुकायला आणि गरिबीत खंबीर उभे राहायला ज्याला जमतं तोच खरा माणूस असतो. राग सर्वात खालची भावना ती. स्वामी भक्तांनो, एखाद्याला कुठल्या तरी प्रतिमेत अडकवण्यात आपल्याला कुठला आनंद मिळतो? जसं मोर पावसात पिसारा फुलून नाचतो, हे आपल्या कित्येक पिढ्यांच्या मनावर बिंबवण्यात आलंय. अगदी एवढं की उद्या जर हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात मोराला पिसारा फुलून जरी नाचावंसं वाटलं तरी आपण जर नाचलो तर आपली पीस तरी झडून जातील किंवा लोक आपल्याला मोर म्हणायचं तरी बंद करतील, एवढी मोराला भीती वाटावी इतका हा समाज पक्का करून ठेवलेला आहे. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून जे सांभाळलं जातं तेच खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्यांनी प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी ज्यांनी कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उदारसुद्धा वेदवाक्यासारखाच असतो. आपलीच माणसं आपल्याशी अशी का वागतात? सारं काही वळणावरच असतं तरी का लपवतात? त्यापेक्षा परकेपणा असलेला बरा. लपवल्याचं दुःख त्यांना होत नाही, आपल्याला होतं. त्यांनी परक्यासारखं वागायचं. नेहमी वेळ आल्यावर आपणच आपलं नातं जपायचं. आयुष्यातले काही कळत नाही. कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावलीच देणारे करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊल वाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेलेच. औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लक्षात असू द्या, माऊली बोलतात, कोणताही ध्येय सुरू करण्याचे सामर्थ्य तुमच्यात असेल तर ते ध्येय गाठेपर्यंत सामर्थ्य तुमच्यात नक्कीच आहे. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. लक्षात असू द्या, झोप, मृत्यू आणि एक जीवन प्रवास आहे का? तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही. आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा तर प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्ट आपल्या नियंत्रणात नसलेल्या, मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेने ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्रही होते. काही न करता नुसतं बसून राहिलं तर वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं, कोणी नशिबाला दोष देत कुटतं तर कोणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाच कोणाला सोडून जाणं. जीवन प्रवासातील ही सारी स्थिरंतर पूर्ण ज्ञान असूनही किती पॉझिटिव्ह असतो ना आपण. हे माझं, ते माझं किती करतो ना आपण. कदाचित कदाचित त्यामुळेच आपल्यापेक्षा वाढत जातात. म्हणूनच पाठोपाठ अपेक्षा भंगाचं दुःख येत असतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टर सा सारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपला कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बँकेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही पूर्ण केलं की झालं. लक्षात असू द्या, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंताचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचेही चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात, तसेच शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून होत नसतो. जशी वळणं येतील तसं आपल्याला वळावंच लागत असतं. स्वामी भक्तांनो, तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, गुरुशिवाय शिष्य नाही, झोळी खापराशिवाय भिक्षा नाही, त्रिशूल चिमट्याशिवाय शस्त्र नाही, कुबडी रुद्राक्ष माळशिवाय साधना नाही. मीठ भाकर खाऊन पोट भरा, पण कोणासमोर हात पसरू नका. कारण जसे पण काही लोक असतात जे देतात देतात आणि चार चौघात बोलून पण दाखवत असतात.
कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, मित्राचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती, मन हे वेडे होते, कल्पनेच्या दुनियेत जगत होते. कुठे आलो या समजूतदारीच्या जगात, यापेक्षा तर भोले बालपणच सुंदर होते, असं स्वामी भक्त एक आपल्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगत आहे. लक्षात असू द्या, परिस्थिती बदलणारे आपण कोण? गृहीत धरायची शक्ती एवढ्यासाठीच वाढायची, त्यामुळे मन नावाची एक दुर्मिळ वस्तू सुरक्षित राहते, टवटवीत राहते. मन कोसळलं की माणूस कोसळला, मन शाबूत ठेवलं की माणूस पेलंधीला हसत खेळत येत येतं. माणूस प्रथम मनाने खचतो, तसं झालं की प्रवाह संथ असतानाही त्याच्या होड्या उलटतात. आपण फक्त एवढंच करू शकतो की आपण आपला शब्द फिरवल्यामुळे दुसऱ्याची होडी बुडवणार नाही नाही ना, एवढीच काळजी घ्यायची, म्हणजे जे यायचं ते येऊ शकतं. जेव्हा सूर्य एकाच दिवशी दोन तिथी पाहतो तेव्हा एका तिथीचा क्षय झाला असे समजतात. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही. वैशाख शुक्ल तृतीया तिथीचा कधीही क्षय होत नाही, म्हणून तिला अक्षय तृतीया म्हणतात. आजच्या दिवशी केलेल्या संकल्पनाचा कधीही क्षय होत नाही अशी अनुभूती आहे आणि म्हणूनच आज तुमच्या भविष्याच्या दृष्टीने तुम्ही नवी संकल्प करा. कितीही जगले कोणा कोणासाठी, कोणीच कोणासाठी मरत नाही. अनुभव येत असतात प्रत्येक क्षणाला, पण नशिबाचे चक्र कधी थांबत नाहीत. आयुष्यात कितीही कराल प्रेम कोणावरही, त्याचे मोल सहज कोणाला कळतच नाही. कारण देह स्वभावाचे चिंतन हे मरण, पण आत्म्याचे चिंतन हे जीवन व शांती आहे. लक्षात असू द्या, एक कोटीचा रुपयाचा हिरा अंधारात हरवला, त्याला शोधण्यासाठी पाच रुपयाची मेणबत्ती उपयोगी आली. एखाद्या गोष्टीचे महत्त्व त्याच्या किमतीवर नसते, तर त्याच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असते. आपल्या आईला समजून घेणारी. लक्षात असू द्या, माऊली बोलतात, वाघ जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो, घेऊन तीच दहशत आणि तोच दरारा. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलोच नाहीये. जगायचे आहेत ते दिवस पुन्हा. कालचा दिवस मला खूप काही शिकून गेले हे खरं, पण मी आज जे करीन त्यावर माझा उद्या आकाराला येईल हे मला समजलं आहे. एका मिनिटातच तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट करून विचार घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधी कारणं सांगत बसत नाहीत. माऊली बोलतात, चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल हा विश्वास मनात असला येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचाच असेल. संकट आल्यानंतर कधीही कोणाची मदत मागू नका, कारण संकट चार दिवसांचे असतात पण उपकार आयुष्यभरासाठी होतात.
लक्षात असू द्या. आज मी जमिनीवर पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करीन आणि आकाशात नजर लावून तिथे चमकणारी माझ्या स्वप्नांची नक्षत्र डोळे भरून पाहीन. जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. समजदार व्यक्ती जेव्हा निभवणं बंद करतो तेव्हा समजून द्या त्याच्या आत्मसन्मानाला कुठेतरी ठेच पोहोचली आहे. आपलं मन ज्याच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. आपण सर्वोत्तम प्रयत्न केले की यशाचा मार्ग मोकळाच होत असतो. माऊली बोलतात, धैर्य दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका. एका मुलीला विचारण्यात आले की आपल्या हृदयाच्या सगळ्यात जवळ कोण राहतं, अश्रू देणारा की अश्रू पुसणारा? त्या मुलीनं फारच सुरेख उत्तर दिलं. ती म्हणाली, खरं तर हे दोघंही हृदयात राहतात. ते नेहमीच काळजाच्या अगदी जवळ राहतात. म्हणजे ज्याच्यासाठी अश्रू येतात तो घरातून निरोप देतो आणि जो अश्रू पुसतो तो कायमचाच घरी निघून जातो. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, काही लोकांचं किती छान असतं ना, आपल्याला वाटेल तेव्हा बोलायचं, वाटेल तेव्हा टाळायचं, वाटेल तेव्हा जवळ यायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं. चार दिवस कुठे लांब जाऊन बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. आयुष्यभर माणूस एक गैरसमजमध्ये असतो की मी लोकांसाठी खूप खास आहे, पण एक कडू सत्य आहे की लोकांना तुमच्या असल्याचा आणि नसल्याचा काही एक फरक पडत नाही. लोक फक्त त्यांचा फायदा असेल तरच तुमची आठवण काढत असतात. म्हणून स्वतःसाठी जरा जगून बघा. लाचारीने खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागेल, एवढे मी भोगले की मज हसावे लागेल. ठेविले अजन्म डोले आपुले मी कोरडे, पण दुजांच्या आसवांनी भज भिजावे लागले. लोक भेटायास आले काढत्या पायासवे, अन अखेरी खुशाल माझे मज पुसावे लागले. गवसला नाहीच मजला चेहरा माझा कधी, मी कशी होते मलाही आठवावे लागले. एकदा केव्हातरी मी वचन कवितेला दिले, राख रांगोळीस माझ्या गुणगुणावे लागले. यमधर्माने धर्माला विचारलं होतं, तुला जास्त कधी हसायला येतं? तेव्हा धर्माने सांगितलं होतं, चार माणसं जेव्हा तिरडीच्या माणसाची भूमिका आपल्या करायची आहे ते विसरतात तेव्हा मला मनसोक्त हसायला येतं. आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, परंतु कोणत्याही गोष्टीसाठी आपल्या आई वडिलांना सोडू नका. स्वामी भक्तांनो, हसून काहीतरी बोलायचं, हसून खूप काही सोडायचं. आयुष्य असंच तर असतं जगायचं. गर्व सांगत असतो, सर्व काही मिळालं की मला समाधान मिळेल. मन सांगतं सांगत असतं, समाधान मान, तुला सर्व काही मिळेल.
लक्षात असू द्या, ज्या भीतीला आपण सामोरं जात नाही ना, तीच नंतर मर्यादा होऊन जात असते. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट होत नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं असेल. दुसऱ्याला चुकीचं समजण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतली तर नात्यात एक वेगळाच गडवा गोडवा तयार होत असतो. इतरांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजून सांगावं, कारण स्वतःचं बदल कारण जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला एक इशारा पुरेसा असतो आणि ज्याला नसतं त्याला आयुष्यभरातही ते कळत नाही. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखतो. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. हा खरा धोका नाही की संगणक माणसासारखा विचार करू लागला आहे, पण खरा धोका हा आहे माणूस संगणकासारखा विचार करू लागला. वेळ तर आपल्याला नेहमीच वेळेनुसार बदलते, पण माणूस कोणत्या वेळी बदलेल याची काही नेम नाही. माझ्या स्वभावात चुका भरपूर असतील, पण एक चांगली गोष्ट आहे, मी कुठलंही नातं स्वार्थासाठी जोडत नाही. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. जाणीवपूर्वक कोणी टाळत असेल तर त्यांच्या नजरेत यायचंच सोडून द्या आणि स्वतःला कामात इतके गुंतवून घ्या की पुढे चालून त्यांना पश्चाताप झाला पाहिजे की त्या व्यक्तीला टाळायला नको होतं. कोणतंही काम करताना एखाद्या गोष्टीची शक्यता लाखात जरी फक्त एक असेल तरीही ती गृहीत धरूनच आपले नियोजन असले पाहिजे. श्रीकृष्णाने एकदा खूप मोठी गोष्ट सांगितली आहे, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावे लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला ते द्यावेच लागेल. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचं समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो, उद्याचा दिवस ही अपेक्षा असते. लक्षात ठेवा, आयुष्य एकच आहे, जगणं कधी विसरू नका. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. आपल्याला त्यांच्याशी बोलायला आवडतं ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनाही आपल्याशी बोलायला आवडेल. कोणी आपल्याशी बोलावं म्हणून आपण बळजबरी करू शकत नाही. बोलणं हे मनातून आणि मनापासून असावं लागतं. यशाची उंची गाठताना कुठल्याही कामाची लाज बाळगू नका आणि मेहनतीला कधी घाबरू नका. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावे देखील लागते. जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असाल तर तुम्हाला कधीच हे उमगणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात ते. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीच परत येत नाही. तसेच वेळेचेही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या.
तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडलबर जिभेवर चालत नाही. माणसं ही झाडांच्या अवयवांसारखी असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी असतात जी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. स्वतःच्या खिशाला न परवडणारी स्वप्न फक्त बाप विकत घेऊ शकतो. सर्वात सूक्ष्म काही असेल तर विचारच, म्हणून अवस्थ उद्ध्वस्त करण्याची त्याची शक्ती अफाट असते. स्वामी भक्तांनो, आयुष्यात आधार, सुसंस्कृतपणा, शिस्त बोलते कितीही लपवलं तरीही माणसांची माणुसकी छाप सोडतच असते. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारला तर स्वतःचा अहंकार हाराल. आयुष्यात माझ्या जेव्हा कधी दुःखाची लाट होती, कधी अंधारी रात होती, सावलीलाही भिनणारी एकटेशी अशी वाट होती. या जगात कोणत्याही समोरच्या व्यक्तीची बोलण्याची पद्धत आणि रिप्लाय द्यायला लावलेला वेळ तुमची त्यांच्या आयुष्यात असलेली किंमत समजून जात असते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे. माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण एखाद्याला बोलून टाकतो, पण लक्षात असू द्या, माऊली बोलतात, या त्याचा सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. स्वामी भक्तांनो, कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने पडू नये. असहाय्य झालं तरी अल्पित व्हावं, उपदेश होऊ नये. खूप वेळ गप्प राहिलं की ही शांतताच माणसाला बोलायला भाग पाडत असते. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं याला जीवनाचं व्यवस्थापन म्हणतात. जिथे तुमच्या मौनाची साधी दखल घेतली जात नाही तिथे तुमच्या दुःखाचा पसारा मांडण्यात काहीच अर्थ नसतो. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणं. मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. ताकदीची गरज तेव्हाच लागते जेव्हा काही वाईट करायचे असते, नाहीतर जगात सर्व काही मिळायला फक्त प्रेमच पुरेसे असते. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, काळजी आहे तसं दाखवणे आणि खरोखरच काळजी असणे यात देखील खूप मोठा फरक आहे. दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे आणि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो आणि मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहावे. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहावे. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहावे. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहावे. याला जीवनाचे सुयोग्य व्यवस्थापन देखील असं म्हणतात. प्रत्येकावर विश्वास ठेवणे धोकादायक आणि कोणावरच विश्वास ठेवणे त्याहूनही धोकादायक. जीवनाचा साथीदार म्हणून अशा व्यक्तीला पसंत करायचं, लक्षात असू द्या. माऊली बोलतात, खूप चुका झाल्या आयुष्यात, पण जी चूक माणसं ओळखण्यामध्ये झाली ती सर्वात मोठी आहे. आनंदी राहायचं असेल तर कोणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवता, पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्यच ठेवत असते. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राण पणाला लावून उठावं म्हणजे विजय तितकाच आनंदीदायी होतो आणि पराभव झालाच तर ते तितकाच बोचत देखील नाही. स्वामी भक्तांनो, योग्य निर्णय घेण्यासाठी लागणारा अनुभव चुकीचे निर्णय घेऊनच मिळत असतो. एखाद्याजवळ आपल्या अशा आठवणी देऊन जा की नंतर त्यांच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्यांच्या ओठांवर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी नक्कीच आलं पाहिजे. माऊली बोलतात, पहिले लोक समजूतदार होते, नाते निभवायचे, पण लोक प्रॅक्टिकल झाले, नात्यातून फायदा घ्यायला लागले. आता तर लोक प्रोफेशनल झालेत, फायदा असेल तरच नातं ठेवू लागलेत. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्यांनी हानी भरून देत नाही अशी गोष्ट किती उरली आहे ह्याचा हिशोब नसताना आपण जी बेरमाप उधळतो तेच म्हणजे आयुष्य असतं. असं जगावं. सुख कमी असलं तरी हसताना खूप दिलखुलासाने हसावं. हृदय तुटलं तरी रडताना न लाजता रडावं. असं आयुष्य सोपं करून जावं. जितक्या सहजतेने आपण एखाद्या गोष्टींमध्ये गुंतलो जातो ना, तितक्या सहजतेने त्याच गोष्टीतून बाहेर पडणं देखील जमायला हवं. हे एकदा ना जमलं ना की मग बघा, हे आयुष्यही अगदी सहज सोपं आहे. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.